नमस्कार. मनस्पर्शी कला क्रीडा साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथाकथन कार्यक्रमात मी मधुरा कर्वे तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मी तुमच्या पुढे कथा वाचून दाखवणार आहे. ती कथा तुम्हाला कशी वाटली, ती तुम्हाला आवडली का, हे आमच्या मनस्पर्शी परिवाराच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. तुमची कमेंट्स हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. कथेचं नाव आहे गोष्ट हातातली होती. लेखक व पु काळे. गोष्ट हातातली होती. मामा. देवीदास गणपुलेनं आपुसात पहिल्या दिवशी प्रवेश करताच बत्तीस दुणे चौसष्ट डोळ्यांची आपापसात नेत्रपल्लवी झाली. एकमेकांशी न बोलताच सर्वांनी देवीदास गणपुलेचं बारसं केलं आणि त्याला नवीन नाव ठेवलं मामा गणपुले. डोक्यावर पस्तीशी उलटाच्या आतच पडू लागलेलं टक्कल, ओठावर ठेवलेली मुसुरडं चेहऱ्याला न शोभणारी गोष्ट, वर्ण अफाट गोरा, त्यामुळे सगळ्या चेहऱ्यावर तरतरीतपणाचा अभाव आणि डोळ्याला घसघशीत चष्मा अशी ती मूर्ती जेव्हा काळपट रंगाची पॅन्ट आणि वर वडील भावाचा वाटेल एवढा ढगाळ म्यानीला घालून आपल्या जागेवर बसली तेव्हा का ते सगळे कारकून मनात समजले की आता करमणुकीला तोटा नाही. नवीनच कामावर लागलेल्या माणसाचा आठवड्याच्या आत खुळखुळा करून टाकण्यात तरबेज असलेले बापट पुढे सरसावले. Good morning mister Ganpule. Good morning. गणपु गणपुलेंनी जरा बिचकूनच प्रत्युत्तर दिलं. एवढ्या माणसात हा एकटाच माणूस पुढे का आला याचा त्यांनी क्षणभर विचार केला. तुम्हाला फॅन हवा आहे का? बापटांनी दुसरा प्रश्न केला. आपण हो म्हणालो तर बापट बहुतेक सिलिंग फॅन चालू करतील या अंदाजाने गणपुलेंनी वर पाहिलं. त्यावर बापट लगबगीने म्हणाले, सिलिंग फॅन नाही, नेमका तुमच्या ह्या टेबलाला. तुम्ही असं करा, जोगळेकर सध्या रजेवर आहे, त्याला स्वतंत्र टेबल फॅन आहे, तो तुमच्या टेबलावर मागवून घ्या. Thank you so much. पण बापटांचा धीर नव्हता. त्यांनी गोपाळला हाक मारून सांगितलं, ह्या नव्या साहेबांना तो जोगळेकरांचा फॅन हवाय, तेवढा आणून दे. बापटांनी डोळे मिचकवताना गोपाळनं पाहिलं आणि मग त्यानं दोन तीन मिनिटात फॅन गणपुलेच्या टेबलावर आणून ठेवला. गणपुलेंनी पुन्हा एक वार बापटांचे आभार मानले. बापट जागेवर येऊन बसले आणि बाकीचे लोक जोगळेकरची वाट पाहत बसले. जोगळेकर रजेवर असल्याची बापटांनी थाक मारलेली होती. जोगळेकरचा नंबर एकचा तापट माणूस होता. त्याला बाकीचे लोक not to be loose shunted चा डबा म्हणत. आपल्या टेबलावरचा फॅन हलवलेला पाहून त्याची व गणपुलेची पहिल्याच दिवशी झुंपेल यात संदेह नव्हता. पण बापटांचा हा पहिलाच पेच कुचकामी ठरला, कारण त्या दिवशी जोगळेकर खरोखरच आला नाही. दुसऱ्या दिवशी योगायोग असा की सर्वांच्या अगोदर जोगळेकरच ऑफिसात आला. पंख्यांची जागा बदललेली पाहून तो थपकून उभा राहिला. हे धाडस कुणाचं? त्यानं स्वतःलाच प्रश्न केला. मग त्यानं टेबलाकडे नीट पाहिलं. अरे हो, या जागेवर कोणीतरी नवीन आसामी आलेली असणार. पुढचा सगळा डाव त्याच्या लक्षात आला. ठीक आहे, एवढं बोलून तो गप्प बसला. ऑफिस सुरू झालं. जोगळेकर शांतपणे काम करत राहिला आणि मग जोगळेकर आणखीन गणपुले हे दोघं सोडून बाकी सर्व अस्वस्थ झाले. जोगळेकरची आणखी नवीन गणपुलेंची झुंपायला हवी होती आणि जोगळेकर मात्र शांत होता. अर्धा पाऊण तास गेला आणि मग गणपुलेनं गोपाळला हाक मारली. काल फॅन कुणाचा आणलास? गोपाळनं नुसती खूण केली. गणपुलेनं तो फॅन पुन्हा पहिल्या जागेवर ठेवायला गोपाळला सांगितलं. तो दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी गणपुले ऑफिसात येताच त्याच्या टेबलावर टाईप करून ठेवलेला एक कागद त्याला दिसला. ऑफिसातल्या एकूण एक कारकुनांना कामावर येण्यासाठी युनिफॉर्म वापरावा लागेल व त्यासाठी खाकी गाब गॅबर्डीन, दोन पॅन्ट्स आणि दोन कोटांना पुरेल इतकं कापड प्रत्येकाने विकत घ्यावं. कंपनीचा शिंपी माप घेऊन येईल आणि शिलाईचा सगळा खर्च ऑफिस करेल अशा अर्थाचं ते सर्क्युलर होतं. शेवटी साहेबांची ऐटबाज सही होती. ही एक खास युक्ती साठेची होती. त्याच्या तल्लख मेंदूतून निघालेली. सर्वांनी त्या कागदावर सह्या करण्याचं नाटक केलं आणि मग चर्चा सुरू झाली. आता खर्च आला. आपण काय हमाल आहोत का? अशा तऱ्हेची कुरबुर सुरू झाली. आपण सरळ ह्या पद्धतीविरुद्ध रिप्रेझेंटेशन करणार अशी बंडाची भाषा काहींनी सुरू केली. पण दुपारी जेव्हा एका हातात सगळ्यांच्या नावाची यादी आणि एका हातात टेप घेऊन एक गृहस्थ आला तेव्हा नामाप्रमाणे सर्वांनी आपली मापं दिली. लवकरात लवकर कापड घेऊन या असं सांगून टेलर निघून गेला. दुसऱ्या दिवशी सुमारे दहा ते बारा वारांचं भलं मोठं पुडकं घेऊन गणपुले ऑफिसात आला. त्याच्या भोवती सर्वांनी कडं केलं. भावाची चौकशी झाली. कापडाचे क्वालिटी पारखून झाली. कोणत्या दुकानातून खरेदी केली याची विचारणा झाली. आपणही त्याच दुकानातून कापड घेणार अशी आश्वासनं न मागता देण्यात आली आणि मग जो तो जाग्यावर गेला. त्यानंतर कापडाचा विषय निघाला नाही आणि मापं घेऊन गेलेला शिंपी पण कधी परत आलेला नाही. गणपुलेनं शिंप्यांची अधूनमधून चौकशी चालू ठेवलेली होती. त्यानंतर निघाला ट्रिपचा विषय. सगळ्यांनी चर्चेत हिरिरीने भाग घेतला. तीन ते चार दिवस ट्रिपवर चर्चा करण्यात गेले. कुठं जायचं हाच वादाचा मुद्दा दिवसेंदिवस अखेर चालला होता. नॅशनल पार्क सर्वानुमते नक्की करण्यात आलं. मग प्रत्येकानं काय काय आणायचं ह्याची चर्चा झाली. गणपुलेनं बत्तीस जणांचं पुरेल एवढा ब्रिटानिया पाव आणि लोणी आणायचं ठरलं. ठरलेल्या दिवशी दोन प्रचंड आकाराच्या पिशव्या, पिशव्या कसल्या, पोतीच म्हणायला हवीत, घेऊन गणपुले नॅशनल पार्कमध्ये हजर झाला. तत्पूर्वी त्याने सगळ्यांची स्टेशनवर वाट पाहिली, पण तिथे कोणी भेटलं नाही. तेव्हा चुकामूक झाली असेल अशी समजूत करून तो नॅशनल पार्कपर्यंत गेला आणि सर्वांची वाट पाहून पाहून परतला.
दुसऱ्या दिवशी ऑफिसात सर्वांनी मिळून गोपाळवर शिव्यांचा भडीमार केला. गोपाळबरोबर त्याने गणपुलेला ट्रीप रहित झाल्याचा निरोप पाठवलेला होता. तो म्हणे गोपाळनं गणपुलेला पोहोचवलेला नव्हता. त्याच्या दुसऱ्या दिवशी गणपुले ऑफिसात आला नाही. तो का आला नसेल ह्यावर चर्चा झाली. कोणी म्हटलं, तो घरी ब्रिटानिया पाव खात बसला असेल. तिसऱ्या दिवशी गणपुले ऑफिसात आला. त्या दिवशी नेमकं साहेबच आले नव्हते. तासाभरानं एक टाईप केलेला मेमो गणपुलेच्या टेबलावर येऊन पडला. कामावर न सांगता गैरहजर राहिल्याबद्दल गणपुलेकडून साहेबांनी खुलासा मागितलेला होता. तो मेमो घेऊन गणपुले बापटांकडे गेला. बापटांनी गंभीर चेहरा करून सांगितलं, तुमची नोकरी गेली नाही हेच नशीब समजा. पण एवढं चिडायचं कारण काय? अहो मग साहेबांनी अधिकार केव्हा गाजवायचा? कुणावर गाजवायचा? मग आता मी काय करू? मला वाचवा. छे रे बाबा, तुम्हाला वाचवणं एवढं सोपं असतं तर काय हवं होतं? तेवढ्यात सगळे जमले. मग प्रत्येकानं साहेबांच्या तऱ्हाळीपणाची हकीकती तिखट मीठ लावून सांगितल्या. सर्वांच्या मते एकच उपाय राहिला होता, साहेबांना घरी जाऊन भेटणं. ऑफिसातलं कोणी घरी येऊन भेटलं की साहेबांना तो स्वतःचा रुबाब वाटतो असं सर्वांनी सांगितलं. साहेब अंबरनाथला राहत होते. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर गणपुलेने धावत पळत अंबरनाथ लोकल पकडली आणि त्या नादात तो चुकून पहिल्या वर्गाच्या डब्यात शिरला. अंबरनाथला पोचल्यावर गणपुलेला समजलं की साहेब चार दिवस बाहेरगावी गेलेले आहेत. दुसऱ्या गाडीने परत परत परळीला येईपर्यंत गणपुलेला साडे दहा वाजले रात्रीचे. मध्ये काहीतरी गाड्यांचा घोटाळा झाला होता. दीनवाड्या मुद्रेने गणपुलेने ही हकीकत सर्वांना सांगितली आणि त्यानंतर गणपुलेनं ऑफिसला एक गोड धक्का दिला. सगळ्या ऑफिसला त्यानं स्वतःच्या लग्नाच्या पत्रिका वाटल्या. सर्वांनी त्याचं वारंवार अभिनंदन केलं आणि लग्न कोल्हापूरला होणार म्हणून खेद व्यक्त केला. लग्न मुंबईत झालं असतं तर प्रत्येकजण घरातलं कार्य समजून राबणार होता. आणि मग गणपुलेच्या लग्नासाठी आहेर म्हणून रक्कम गोळा करायला सुरुवात झाली. सर्वसाधारण लग्नाला जेवढी रक्कम ठरवली जायची त्यापेक्षा जास्त रक्कम गोळा होणार होती. त्यासाठी यादी फिरवण्याची गरज नव्हती. प्रत्येकजण अपराधी होता. प्रत्येकाच्या एकेका योजनांमुळे आजवर गणपुले पुष्कळ बुडालेला होता. आपण मर्यादेच्या बाहेर चेष्टा केली याची प्रत्येकाला आता खंत वाटत होती. आणि एवढं करून गणपुले कधीही चिडलेला नव्हता, कुणाशी भांडला नव्हता. त्या लोकांचा आजवर अनुभव निराळा होता. पंख्याचा पहिला प्रयोग करताच जोगळेकरचं आणि नवागताचं भांडण जुंपायचं. आता या सगळ्या छळवादाची भरपाई म्हणून प्रत्येकजण जास्तीत जास्त मोठा आकडा आहेराच्या रूपानं यादीत टाकणार होता. आणि जिथे तीस पस्तीस लोकांचे जेमतेम शंभर रुपये जमायचे ते गणपुलेच्या बाबतीत चांगले पावणे दोनशे रुपये जमले. या सर्वात नवलाची बाब म्हणजे खुद्द साहेबांनी पण कबूल केल्याप्रमाणे खरोखरच पैसे दिले. एरवी साहेबांचा शिरस्ता म्हणजे फक्त सही करायची आणि पैसे चुकवत राहायचे. हाताखालचे लोक एक दोनदा मागण्याचा प्रयत्न करायचे आणि साहेब शेवटी टांगच मारणार हे गृहीत धरून गप्प बसायचे. पण ह्यावेळी साहेबांनी चटकन पैसे दिले. एक छोटासा चहापाण्याचा कार्यक्रम होऊन गणपुलेला थैली अर्पण करण्यात आली. पंधरा दिवसांनी गणपुले परतला.
ऑफिसात आल्याबरोबर त्याची सर्वांनी तुफान चेष्टामस्करी केली. विषय अर्थातच हनीमून. ज्या गोष्टी आपल्याला करायला मिळाल्या नाहीत त्या गणपुलेनं केल्या असतील असं गृहीत धरून गणपुलेची तशीच मस्करी उडवताना आपणच त्या गोष्टी करत आहोत असं विचित्र समाधान प्रत्येकाने मिळवलं. चेष्टामस्करीचा भर संपल्यावर गणपुलेने दोन गोष्टी जाहीर केल्या. एक म्हणजे राजीनामा आणि दुसरी म्हणजे सगळ्या स्टाफला जंगी पार्टी. पार्टीला झाडून सगळे उपस्थित होते आणि प्रत्येकजण एकमेकांकडे गोंधळाने पाहू लागले. गणपुलेबरोबर त्याची सौ तर होतीच, पण तिच्या कडेवर एक मुलगी होती आणि हाताशी एक सात वर्षाचा मुलगाही होता. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या मुलाच्या पायात खाकी गॅबर्डीनची फुल पॅन्ट होती. नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की खुद्द गणपुलेचा सूटही खाकी गॅबर्डीनचा होता. एकमेकांना एकमेकांनी चिमटे घेतले चुपचाप. पार्टीला सुरुवात होण्यापूर्वी गणपुलेनं छोटंसं भाषण केलं. तो म्हणाला, मित्रहो, तुम्ही सर्वजण आलात, आनंद वाटला. मी आता ओळख करून देतो. ही माझी सौ मालती, ही छोकरी पुष्पा आणि मुलगा निशिकांत. माझं लग्न होऊन बरोबर आज दहा वर्ष झाली. हा आजचा दहावा वाढदिवस. मी कोल्हापूरलाच असतो. तिथं माझा स्वतःचा छापखाना आहे. मुंबईत काही दिवस इतर व्यवसायाच्या कामासाठी आलेलो होतो. गंमत म्हणून नोकरी केली. तुमच्या सर्वांचे साहेब हे माझे सख्खे मामा. ऑफिसातल्या तुमच्या एक एक लीला माझ्या कानावर होत्याच, त्याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतला. आता जास्त काय सांगू? खुलासा तुमच्यासाठी करतो, माझ्यासाठी नाही. खाकी गॅबर्डीनचं कापड मला छापखान्यात नेहमी लागतं. लग्नपत्रिका मी छापून मी छापखान्यातून मागवलेल्या होत्या. ट्रिपसाठी नेलेले पंधरा रुपयांचे पाव मी तिथे हॉटेलवाल्याला विकून टाकले आणि त्या दिवशी माझे मामा म्हणजे तुमचे साहेब आणि आम्ही सर्व तिथे दिवसभर होतो. तुमच्या या काहीशा क्रूर चेष्टा मस्करीवर मी संतापलो होतो. सगळं माहीत असं नाही, पण त्या दिवशी अंबरनाथपर्यंतचा प्रयत्न केला. पहिल्या वर्गाचा दंड भरला. तुमच्यासारख्या लोकांचं हे जीवन मी जवळून पाहिलं. या ओढग्रस्त जीवनात प्रत्येकजण किती पिचलेला आहे हे जाणवलं. जेव्हा काही ना काही करमणूक, तीही विनामूल्य प्रत्येकाला कशी हवी असते याचा मला प्रत्यय आला. असा कुणाला मामा करता आला तर तो प्रत्येकाला हवा असतो. असा मामा बनलेला किंवा बनवलेला गृहस्थ हा सगळ्यांचा दिलासा असतो, विश्रांतीचं स्थान असतं. पण या विश्रांती स्थानाची पण काही गंमत असते. तोही एक जीव असतो. तो जीव या सर्व प्रकरणात विटून जाणार नाही हे पाहणं ही जबाबदारी तुमची आहे. असो, तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो आणि काही दिवस मला ऑफिसमध्ये काम करू दिल्याबद्दल मी माझ्याच मामांचे आभार मानतो. धन्यवाद.